नमस्कार, मी भारत केशव शिंदे. मी व्यवसायाने शिक्षक आहे. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ त्र्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी आहे आणि गेली तीन वर्षे झालं मी इंडीकेम स्पेशालिटी फर्टिलायझर या कंपनीचे बेचाळीस सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस हे प्रोडक्ट वापरतो. त्याचबरोबर फायटीन एस जी हे प्रोडक्ट मी तेलकटसाठी वापरल्यानंतर माझ्या बागेमध्ये आला होता सुरुवातीला, पण ज्या ठिकाणी आला त्याच ठिकाणी थांबला आणि त्याच फळावर थांबलेला आहे. दुसरा कुठेही परत अटॅक झालेला नाही. इतका सुंदर रिझल्ट मला आलेला आहे, हे तुम्ही बघू शकता सर्व झाडावरती. अशा प्रकारे या प्रोडक्टचा रिझल्ट हे अतिशय सुंदर आहे. मी गेली तीन वर्ष झाले हे प्रोडक्ट वापरतोय. सर्व शेतकऱ्यांनी ते प्रोडक्ट वापरलं तर आपल्याला हमखास उत्पन्न मिळण्याची गॅरंटी आहे. तरी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी हे प्रोडक्ट वापरावे, छान रिझल्ट येतात.